दत्तात्रय प्रभूंच्या अनेक दिव्य क्षेत्रापैकी एक महाक्षेत्र म्हणजे श्रीक्षेत्र औदुंबरवाडी. औदुंबरवाडी ही कृष्णामाईच्या काठावर वसलेली आहे. भगवान नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंनी तिथे पहिला चातुर्मास केला होता. तर ह्या दत्तक्षेत्राचं विशेष महात्म्य असं की इथे दत्तात्रय प्रभूंच्या ज्या पादुका आहेत त्या विमल पादुका आहेत. तर विमल पादुका म्हणजे काय? तर विमल म्हणजे ज्या पादुका मलरहित आहेत, ज्यांना कसल्याही प्रकारचा मल नाही आणि ज्या नित्य अखंड पवित्र असतात आणि दर्शन घेणाऱ्या दत्तभक्ताला भक्ताला ज्या पवित्र करून सोडतात अशा या विमल पादुका आहेत. हे क्षेत्र सद्गुरू शंकर बाबा, सद्गुरू योगीराज गुळवणी महाराज अशा अनेक महापुरुषांना अतिशय प्रिय असं क्षेत्र होतं आणि प्रत्येक दत्तभक्तांनी एकदा तरी या दत्तक्षेत्राचं दर्शन घेऊन पवित्रतेचा अनुभव घ्यावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जयशंकर. नमस्कार.